नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, मेमाणे कृषीदीप या आमच्या युट्यूब चॅनलला आपण जे फुलांचे बाजारभाव रोजच्या रोज अपडेट करत असतो आणि गेली 1.5 ते 1.75 वर्ष झालं फुलांचे बाजारभाव पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये आपण रोज शेतकऱ्यांना दाखवायचा प्रयत्न करतो. शेतकऱ्यांना एका क्लिकवरती हे बाजारभाव पाहावयास मिळत आहेत. बऱ्याच वेळा जे शेतकरी फोन करतात, काही शेतकरी SMS करतात की बाबा आम्हाला मार्केटला माल आणायचा आहे, मार्केटला माल कधी आणला पाहिजे. पण शेतकरी म्हणून काय होतं की सगळेच लोक एखादा सारखा काही सणा समारंभ असतील किंवा काही तिथी असतील, त्या तिथीला माल आदल्या दिवशी मार्केटमध्ये आणतात. सर्वांचाच माल मार्केटला येतो आणि बाजारभाव हे कोलॅप्स होत असतात. म्हणजे जो माल आहे हा माल टप्प्याटप्प्याने मार्केटला आणणं गरजेचं आहे. एखाद दिवस असा अपवाद होतो की बाबा सणाच्या आदल्या दिवशी माल मार्केटमध्ये येतो, बाजारभाव चांगले होतात. तसंच आज झाले की बाबा श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या आदल्या दिवशी मार्केट चांगलं झालं आणि तिथीच्या अगोदरचं मार्केट झेंडूमध्ये तेजी नक्कीच पाहावयास मिळाली. शेतकरी मित्रांनो, <clears throat> all over जर मार्केटचा सर्वे केला किंवा 1.5 ते 1.75 वर्षाच्या अनुभवानुसार कोणत्या दिवशी पुणे गुलटेकडी मार्केट हे चांगलं होतं, म्हणजे त्या दिवशी मार्केटमध्ये जी फुलांना बाजारभाव आहेत हे बाजारभाव जास्त मिळतात किंवा त्या दिवशी मार्केटमध्ये मालाची विक्री ही चांगली तेजीत होते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीच चर्चा करणार आहे. शेतकरी मित्रांनो, जे शेतकरी बांधव आमच्या चॅनलवर प्रथम असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, तसं पाहायला गेलं तर मार्केटमध्ये शेवटी मागणी आणि पुरवठ्यावर मार्केट ठरत असतं. म्हणजे मार्केटमध्ये मागणी कशी आणि त्या तुलनेमध्ये पुरवठा कसा आहे त्या हिशोबाने जे बाजारभाव आहेत फुलांचे बाजारभाव ठरत असतात. म्हणजे शेवटी मार्केटमध्ये जे दर ठरत असतात मागणी आणि पुरवठ्यावर ठरत असतात. पण असा काही वार आहेत का किंवा असे काही आठवड्यातला एखादा दिवस आहे का की त्या दिवशी मार्केटमध्ये विक्री ही चांगली होत असते? शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये तुम्ही माझ्या अनुभवानुसार किंवा माझ्या सर्वेनुसार 1.5 ते 1.75 वर्षाचा सर्वे, मार्केटमधल्या काही दलालांच्या अनुभवानुसार मार्केटमध्ये <clears throat> आठवड्यातल्या बुधवारी ही विक्री फुलांची चांगली होत असते. तुम्ही सगळं मार्केट काढा, मी अगदी जेव्हापासून बाजारभाव टाकतोय 1.5 वर्षापासून जे आपण बाजारभाव अपडेट करतोय, 1.5 वर्षामध्ये बुधवारचे बाजारभाव हे नक्कीच बाकीचे दिवस असतात गुरुवार, शुक्रवार, शनिवारच्या तुलनेमध्ये बुधवारचं मार्केट हे चांगलं होत असतं. शेतकरी मित्रांनो, ह्याला कारण काय आहे तर गुरुवारी स्वामी समर्थांचा वार, दुसरी गोष्ट दत्ताचा वार म्हणतो, तर काय होतं की बऱ्यापैकी जे पुण्यामध्ये काही मंदिर असतील किंवा बाहेरच्या महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी लोक नॉनव्हेज सुद्धा खात नाहीत. प्लस देवाला जी देव लोक जातात ही गुरुवारची जास्त करून जात असतात. आणि जो फुलांचा वापर आहे, तुमचा सोनचाफा असेल किंवा तुमची गुलछडी असेल किंवा बाकी तुमची फुलं असतील, तुम्ही ऑब्झर्व करा की बुधवारचं मार्केट हे बाकीच्या वारांच्या पेक्षा बुधवारचं मार्केट हे चांगलं होत असतं. आता बरेचसे शेतकरी तर्कवितर्क लावतील की बाबा बुधवारचं मार्केट पडलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, मी बऱ्याच वेळा सांगतो की मागणी आणि पुरवठ्यावर मार्केट ठरत असलं तरी बुधवारचं मार्केट हे ते नक्कीच तेजीत आहे. म्हणजे गुलटेकडी मार्केट सांगतो मी, बाकीचं मार्केट मी दादर मार्केट बाकीचे मार्केट सांगत नाही, पण पुणे गुलटेकडीमध्ये बुधवारच्या वारी हे मार्केट जे राहतंय, सोनचाफा असेल, तुमचा गुलछडी असेल, तुमचं झेंडू असेल, अस्टर असेल, सर्वच फुलांचा बाजारभाव हे बुधवारी शेतकरी मित्रांनो नक्कीच तेजीत राहतात. आणि जे बाजारभाव आहेत हे बाजारभाव बुधवारचे चांगले राहतात. म्हणजे बुधवारचा माल काढण्यासाठी तुम्हाला मंगळवारी माल तोडावा लागेल, म्हणजे तुमचा बुधवारी माल मार्केटला येईल. आता बरेचसे काय म्हणतील का बा मग सगळ्या शेतकऱ्यांनी जर मंगळवारी माल तोडला आणि मार्केटला जर बुधवारी आला तर बाजारभाव नक्कीच पडणार आहे. शेतकऱ्यांना सेम तसंच होतं, पण तुम्ही रेग्युलर तुमचे तोडे चालू असतील, तुमचे झेंडूचे तोडे चालू असतील, तुमचे बाकी गुलछडीचे शेतकरी रोज तोडत असतात, पण तुमचा शेवंती मार्केटला रोज रोज तुम्ही काही शेतकऱ्यांनी तोडे असतील, पण एकदम माल सणावाराला मार्केटला आणण्यापेक्षा जर तुम्ही रेग्युलर माल तोडला आणि थोडासा मंगळवारच्या दिवशी थोडंसं जास्त माल मार्केटमध्ये आणला मग तो तोडून बुधवारची विक्रीला, तर तुमचे हमखास शेतकरी मित्रांनो पैसे होणार आहेत. अगदी तुम्ही मागचा सगळा आढावा घ्या, बुधवारचं फक्त बुधवारचे बाजार पहा आणि बाकीच्या वारचे बाजार पहा, तुम्हाला नक्कीच त्यामध्ये तफावत जाणवल. आणि जे बाजारभाव आहेत बुधवारचे बाजारभाव नक्कीच सर्व फुलांचे तेजीत राहिलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी फुल मार्केटमधील तुमचा गुलाब, गुलचडी, शेवंती, आस्टर, झेंडू, कट फ्लॉवरमध्ये जरबेरा, कार्नेशन, डबलची गुलचडी, सिंगलची गुलचडी, पिंक डिझी, गोल्डन डिझी, बाकी तुमचा कलर गुलाब असेल, जिप्स असेल, कार्नेशन असेल, सर्व फुलांचे जे बाजारभाव आहेत हे बाजारभाव शेतकरी मित्रांनो आपण रोजच्या रोज अपडेट करतो आणि शेतकऱ्यांना एका क्लिकवरती, महाराष्ट्राचे फुलोत्पादक शेतकऱ्यांना एका क्लिकवरती तुम्हाला बाजारभाव पाहावयास मिळतं. आणि महाराष्ट्रातील एकमेव आपला असा युट्यूब चॅनल आहे मेमाणे कृषीदीप, त्याच्यावर आपण फुलांचे बाजारभाव अपडेट करायला चालू केलं आणि शेतकऱ्यांना घर बसल्या एका क्लिकवरती आपण बाजारभाव दाखवत असतो. शेतकरी मित्रांनो, रोजच्या बाजारभावाचा तुम्हाला कितपत फायदा होतो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.